सिंगल मदर्स ग्रुपने दिला पारंपरिक प्रथांना तडा नांदेड जिल्ह्यात महाराष्ट्र सिंगल मदर्स ग्रुप, ग्रुप तर्फे मोठ्या उत्साहात हळदी कुंकूचे कार्यक्रम करण्यात आले होते ज्या ठिकाणी पती गेल्यानंतर एका स्त्रीला समाजात दुय्यम वागणूक दिली जाते अशा स्थितीत जुन्या परंपरातील उनिवा दूर करत एक नवी सुरुवात करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्रातील जवळपास सव्वीस जिल्ह्यातून सदतीस सिंगल मदर्सने एकत्रित येऊन हळदी कुंकूचा कार्यक्रम उत्साहात पार पाडला ज्यामध्ये गोवा कर्नाटक आणि सुरत येथूनही महिला सदस्य उपस्थित होत्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मोरे डॉक्टर आणि महिला बाल विकास एकल महिला एकल समिती सदस्य नांदेड जिल्हा शुभांगी जितेश रावते उपस्थित होत्या कार्यक्रमाचे संचालन युक्ती निलेश चौहान तर प्रास्ताविक स्वप्ना भागेश कुलकर्णी यांनी केले सुप्रिया बाळासाहेब नरवडे आणि सोनाली माधव हो। गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाला का विशेष उपस्थिती दर्शवित श्रीमती मंगल भास्कर कुलकर्णी आणि श्रीमती कुसुम हरिभाऊ डहाडे यांचे यांनी सर्वांचे आभार प्रकट केले ब्युरो रिपोर्ट मुरार पटेल चाळीसगाव जळगाव तो आपला भूतकाळ होता जे झाला होऊ नके यापेक्षा जीवनात दुसरं काही वाईट होणे नाहीये आता भयंकर वाईट झालेला आहे पण आता यापुढे आपल्याला आपल्या भविष्याचा विचार करायचा आहे आपण खुश आपण आनंदी मुले आपले खुश राहणार आहे त्यांचं भविष्य आपल्याला घडवायचं आहे आणि त्याचबरोबर स्वतःला सुद्धा न्याय द्यायचा आहे स्वतः सुद्धा आनंदित राहायचंय म्हणून जितकं जमेल तितकं स्वतः आनंदित राहण्याचा प्रयत्न करा जग तुम्हाला आनंदित राहू देणार नाही हे सुद्धा पूर्ण सत्य आहे तुम्ही आज चांगल्या नटल्या पाहा उद्या तुमच्या नावाने बापा कशा नटल्या वाटते यांना काही वाटते यांना काही हे शब्द येणारच आधीच मानसिकता तयार ठेवा पहिल्याच आपली मानसिकता तयार ठेवावीच लागेल आपल्याला तेव्हाच आपण दोन शब्द बोलू शकू दोन पाय आपल्या समोर काढू शकू आणि करावंच लागणार जगासोबत आपल्याला चालायचं आहे तेव्हाच आपण आपलं जीवन सार्थक करू तर यानंतर माझी फ्रेंड अनिता गेट तर आपण कुठेही जाऊन करू शकलो असतो पण एकच का निवडलं माझी का करायचे सो so, uh, ही एकच गोष्ट अशी आहे की जी आम्हाला सगळ्यांपेक्षा वेगळं ठरवते बरोबर आहे ना सो त्यामुळे आम्हाला हेच करायचंय सो आणि खूप उत्साहान आम्हाला हे साजरा दरवर्षी करायचंय आणि मागच्या वर्षी संभालनगरला केलं खूप छोट्या प्रमाणात केलं पण या वर्षी आम्ही खूप मोठा डेअर केला की आपल्याला खूप मोठ्या हिमतीने आणि असं पब्लिकली करायचं आहे आणि जे काही आम्हाला म्हणजे जे आवडत ते करायचं असत जगायच तर आहेच आहे दुःख असो सुख असो कसही असो आपण तिने तिने जगतोय ना मग ज्या गोष्टीच आपल्याला असं वेगळं काढलं जाते तर ते आपण एक होऊन करूयात बरोबर आहे की नाही काय मान्य हेच आहे की हेच का करायचं तर हेच वेगळं करतं ना आम्हाला म्हणून आम्हाला हेच हे एवढं सांगेल मी की हा कार्यक्रम करण्यामागचा उद्देश हाच आहे ठीक आहे धन्यवाद